एक महत्त्वाची बातमी, शेकाप नेते जयंत पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. यावेळी मनसेचे इतर नेते सुद्धा उपस्थित होते. दरम्यान या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती आहे. तर काही दिवसांपूर्वी ठाकरे बंधूंच्या मेळाव्यात सुद्धा जयंत पाटलांची उपस्थिती होती आणि सध्या शेकापचे नेते जयंत पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे.
शेकापच्या जयंत पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. सकाळी दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली आहे. शिवतीर्थावर शेकापच्या जयंत पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. शेकापच्या जयंत पाटलांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेऊन राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये ही भेट झालेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री. मनश्री, दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे आणि शेकापच्या जयंत पाटलांनी यावेळी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. काय ताजे अपडेट?
आपण बघत आलेलो आहोत की एकीकडे महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र असताना तिसऱ्या आघाडीचे प्रयत्न हे कायमच सुरू असतात आणि या चर्चेचा एक भाग म्हणून या भेटीकडे बघितलं जात आहे. राज ठाकरे हे तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्नशील आहेत का असा पद्धतीचा प्रश्न आता निर्माण होतोय, कारण शेकापच्या जयंत पाटलांनी आता राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. इतकंच नाही तर राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी आतापर्यंत जो भेटीगाठींचा सिलसिला आपण बघत आलेलो होतो, मग शिंदेचे नेते राज ठाकरेंना जाऊन भेटतात, इतकंच नाही तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकीकरणाची चर्चा सुद्धा सुरू होते आणि त्यातच आता शेकापचे जयंत पाटील राज ठाकरेंना जाऊन भेटतात, त्याच्यामुळे पडद्यामागे राजकीय हालचाली आता वेगानं सुरू झालेल्या आहेत का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. त्याच्यामुळे शेकापच्या जयंत पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर आता सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत.
निश्चित धन्यवाद मनश्री ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.